तुम्हाला माहीत आहे का, महाराष्ट्रातील नंदुर निंबा नावाचं एक गाव आहे जिथे मारुतीचं नाव घेण्यास सुद्धा मनाई आहे. पण असं का? चला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. असं सांगितलं जातं की रामायण काळात या ठिकाणी निंबा नावाचा एक बलशाली राक्षस होता. तो श्रीरामांची सेवा करून या गावाची रक्षा करायचा. त्यामुळे गावातील लोक त्याला आपला रक्षक मानायचे आणि त्याची पूजा देखील करायची. पण एक दिवस श्री हनुमान सीतेच्या शोधात या गावात आले. यांनी निंबाचं राक्षसी रूप पाहिलं आणि त्याला शत्रू समजले. मग दोघांमध्ये भयंकर युद्ध झालं. ते युद्ध दीर्घकाळ चाललं. शेवटी दोघेही थकून जमिनीवर पडले आणि त्यांनी रामनामाचा जप सुरू केला. त्या क्षणी श्रीराम आणि लक्ष्मण तिथे प्रकट झाले आणि त्यांनी ते युद्ध थांबवलं. श्रीराम निंबाची भक्ती पाहून प्रसन्न झाले आणि त्याला वरदान मागायला सांगितले. तेव्हा निंबाने वर मागितला, प्रभू, या भूमीत फक्त माझीच पूजा व्हावी आणि मीच या गावाची सदैव रक्षा करू. श्रीरामाने त्याला ते वरदान दिलं. तेव्हापासून आजपर्यंत या गावात नंदुर निंबाची पूजा केली जाते. हनुमानासोबत झालेल्या युद्धामुळे या गावात कुठेही हनुमानाचं मंदिर नाही. मुलांची नावं हनुमानावरून ठेवत नाही आणि कोणत्याही प्रकारचे हनुमान मंत्र या गावात उच्चारले जात नाही. आजही या गावातील लोक निंबा देवताला आपले रक्षक आणि देव मानतात आणि त्याची श्रद्धा भक्तिभावाने पूजा करतात. तसेच गुढीपाडव्या दिवशी भव्य निंबा उत्सव साजरा केला जातो.